आहे संगीता दाभाडे आणि महाराजांचा फोटो दिलेला आहे. पिंजऱ्यात मिठू आहे. मला पृष्ठावर अनेक गोष्टीची पुस्तके दिलेली आहे. मी या गोष्टीतला तुम्हाला सार सांगणार आहे. या गोष्टीत मा अ एकदा मा अकबराच्या दरबारात एक पोपटवाला आला. त्याच्याजवळ खूप छान छान पोपट होती आणि ती खूप गोड गोड बोलत होती. महाराजांनी एक पोपट विकत घेतला आणि एका सेवकाची नेमणूक केली. पोपटाची देखरेख करण्यासाठी एका सेवकाची नेमणूक केली. सेवकाचे काम फक्त एवढेच होते की राजाच्या आवडत्या पोपटाची देखरेख करणे, त्याला खाऊ पिऊ घालणे. पण सेवकाला कडक आणि आदेश देण्यात आला की जो कोणी पोपटाच्या मृत्यूची बातमी देईल त्याला मृत्यूदंड देण्यात येईल. एक सगळे दिवस सुरळीत चालले हो होते. सेवक रोज त्या पोपटाला खाऊ पिऊ घालायचा, त्याची देखरेख करायचा. एकदा एके दिवशी पोपटाचा मृत्यू झाला. पोपट मेलेला पाहून सेवक खूप घाबरला आणि पोपटाकडे पाहत रडत बसला. से सेवक विचारात पडला. आता ही बातमी राजाला कशी द्यायची याचा विचार तो करू लागला आणि त्याला स्वतःच्या जीवनाची काळजी वाटू लागली. सेवकाला एक युक्ती सुचली. मी बिरबलाकडे जाते. तो बिरबलाकडे गेला आणि बिरबलाला सगळे खरे खरे सांगितले. बिरबल बिरबलाने त्याला धीर दिला आणि म्हणाले आणि म्हणाला, मी ही ही बातमी राजाला मीच सांगेल, अशी त्याने स्वतःवर जबाबदारी घेतली. तो बिल दुसऱ्या दिवशी बिल बिरबल महाराजाकडे गेला आणि म्हणाला, बिरबल म्हणाला, महाराज, तुमचा पोपट. महाराज व्याकुळ होऊन उभे राहत म्हणाले, बि बिरबल, काय झाले माझ्या पोपटाला? तो आजारी आहे का? तो मेला की काय? बिरबल म्हणाला, नाही महाराज, तुमचा पोपट ध्यान करीत आहे. तो काही खात पीत नाही, डोळे बंद करून समाधी अवस्थेमध्ये आहे. महाराज महाराज म्हणाले महाराज पोपटाला बघण्यासाठी निघाले. पो पोपट मेलेला पाहून महाराज बिरबलाला म्हणाला, तू सरळ सरळ सांगायचं ना की पोपट मेला, अशी कोड्यात सांगायची काय गरज होती? तात्पर्य महाराज म्हणाला नाही बिरबल म्हणाला, तुम्हीच तर म्हटलं होतं ना, जो कोणी पोपटाच्या मृत्यूची बातमी देईल त्याला मृत्यूदंड देण्यात येईल. तात्पर्य, बोलताना विचारपूर्वक बोलावे. धन्यवाद.